आज बनवणार मी मस्त असा मसाला डोसा. तर याच्या डोसा आहेत ना खूप सोपी पद्धतमध्ये काढलेत मी. तर या मसाला डोसा मी कसा बनवणार, चला ते आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळा? तर आज मी तुम्हासोबत शेअर करणू मसाला डोसासनी रेसिपी. तर मी काय करू तर माहिती का, काल दिवस काढले ना दोन वाट्या तांदूळ आणि दीड वाटी उडीदनी डाळ अशी भिजायला टाक देईन ती मी. तर आणि रात संध्याकाळले दहीसनी हे पीठ देखा कितलं फुली गे मस्त डबल. तर मी जर पहिल्यापासून देखाडतो ना तुमले तर व्हिडिओ खूपच मोठा होई जातात, त्यामुळे मी शॉर्टकट पद्धत मा तुमले सांगितलं की प्रमाण कितलं लेवाना. असं दोन वाट्या तांदूळ लेवाना आणि दीड वाटी उडीदनी डाळ लेवानी. डाळ पण थोडीशी बरीच लेवानी, कारण की ते जे डोसा आहेत ना ते एकदम चव देतस. एनमा मी मीठ टाकीसन कालाई राहिले साधारण मी दीड ग्लास पाणी टाकीसनी असं बॅटर बनवलेलं आहे थोडंसं पातळ. डोसासनं बॅटर जर आपलं मस्त रेडी होई. आता आपण बनवूत मसाला. यसना मा डोसासमा भरासाठी मसाला मी तुम्हाला एकदम सोपा पद्धतीमध्ये खाडस, पण खावाला इतला चविष्ट लागे ना तो मसाला, जसा बाहेर राहस ना लॉरीसवर तसाच सेम प्रकारना मसाला मी तुम्हाला देखाड राहू. मसाला बनवण्यासाठी मी लिहिलं त्यासाठी साधारण पाच ते सात छोटा छोटा बटाटा, एकदम छोटासा बटाटा आहे त्या त्यामुळे ह्या साधारण आठ नऊ बटाटा होतील. दोन कांदा, वाटाणा, कढीपत्ता आणि लसूण अद्रकनं पेस्ट. तर एवढ्या गोष्टी मी दिलेल्या आहेत. चला ते आपण मसाला कसा बनवण्यास मी सुरुवात करू. कढई माही ना दोन चमचे तेल आहे त्या पडायला ठेवी. तेल जे आहे ना ते आपल्याला चांगलं गरम होई जायला त्यांना टाकस मी आता पहिले जिरं आणि मोहरी तेले चांगली तडतडी देऊत आपण. जिरं मोहरी तडतड निघा लगेचच कढीपत्ता, कढीपत्ता पण आपला मस्त तडतडी घ्या त्यांना टाकस मी आता लसूण आणि अद्रकनं पेस्ट, त्याला पण आपण एक दोन मिनटं कलचायलूत. लसूण आणि अद्रकनं पेस्ट पण परतवाय गे. तेन ना कांदा आणि वाटाणा एकत्र टाकी देस मी. वाटाणा पण थोडंसं आपण मस्त असं तेलमा फ्राय होऊ देऊ, तेना तो स्वाद आहे ना तो एकदम भारी उतरस. आपला ज्या कांदा आणि वाटाणा वगैरे सगळा मसाला मस्त फ्राय होई ग्यात. तेनमा टाकस मी आता एक चमची लाल तिखट, अर्धी चमची हळद, एक चमची धनाचं पावडर. आता ना चटणीला तेल चांगलं परतायलो आपण. आता ना मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकस ना चुरीसनी, एनावाला जो स्वाद आहे ना खूपच भारी उतरस. एनावालाच मेन रोल आहे कस्तुरी मेथी ना. तर जशी बाहेर चव रस ना सेम तशी पद्धत ना चव लागस. आणि लगेचच टाक देस मी आता थोडासा दीपक मसाला, एकदम थोडासा, एकदम थोडासा टाका ना तुम्ही, दीपक मसाला नाही होणार ना मॅगी मसाला बी टाका तरी पण चालेल.
टाकस मी ते ना मग थोडंसं पाणी, मसाला आपलावाला बयाला नको म्हणून पाणी टाकीच नाही, दोन ते तीन मिनटं परतायला. आता ये ना पाणी टाकीस नाही, मसाला पण परतवाय घेत आपलावाला. तेन मी टाकस ते बटाटा कुचकरीस नाही, बटाटा आहेत ना हाते घे मॅच करली त्यात मी त्या सगळा बटाटा टाकी देतात ते आणि चांगलं मिक्स कर देऊ. बटाटा मी सगळा टाकी देतात, आता लगेचच टाक देऊ मग आपण चवपुरता मीठ, चवीपुरता मीठ टाकीच आणि चांगलं परतायलो त्या मसाल्याला. हा मसाला आहे ना डो डोसासवर इझिली स्प्रेड व्हायला पाहिजे, म्हणजे आलर लटकायला पाहिजे, त्यासाठी टाकस मी आता हे अर्धा ग्लास पाणी. पाणी टाकायचं नाही इले तीन ते चार मिनटं शिजाडली. पाणी मी टाकी तिथं. आता इले आपण चार ते पाच मिनटं शिजाडली चांगले. पाच मिनटं हुई ग्यात भाजी गत काले. तर एन मग टाकस मी आता कोथिंबीर आणि गॅस करस बंद. हा हुई घ्या आपल्याला डोसाचा मसाला एकदम सोपा पद्धत मा तयार. चव तर इतली भारी ना, वास पण एकदम भारी ना. आता मी तुमले डोसा बनाडी संध्याकाळच डोसाचा जो मसाला आहे तो तयार करीत आपण, तुम्ही ते देखस. आता ना या बॅटरला चांगलं मिक्स कर देस मी आणि तावा पण त तपाडायला ठेवलेले पहिलेच गॅसवर मी. चांगलं मिक्स करल्यावर ना पहिले बॅटरले आपलं मिश्रण चांगलं मिक्स होई गे. आणि तवा आहे ना, तवा पण आपला चांगला तपी घ्या. येणावर आहे ना आपण थोडंसं तेल टाकू, दोन तीन तेल ना थेंब, आणि ना थोडंसं पाणी वतडा देतेस मी. पाणी वतडा दिस ना पाणी चांगलं सुकावू द्यावा ना, जेणेकरून आपला डोसा आहे चिपकाव नाहीत. तर आता ना जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही असा डोसा काढणार आहे मला. एक चमचा पीठ मी टाकी तिथं आणि ते ना तेले ना जेवढं बारीक करता येईल ना, जेवढं स्प्रेड करता येईल तेवढं स्प्रेड करल्या ना. हा देखा गोल डोसा मस्त टाकी तिथं आम्ही येले. आता चांगलं पाच मिनटं शिजू देऊ आपण. थोडंसं तेल टाक देस मी, जेणेकरून आपला डोसा आहे ना चिपकाव नाही. या तावावर तर असा पण चिपकत नाही, पण तरी पण थोडंसं तेल टाक दिलं मी. गॅसना जो फ्लेम आहे ना तो पडताना पहिले फुल करणं आणि नंतर मीडियम करले ना, जेणेकरून डोसा आपला बयाव नाही. आपली एक साईड थोडीशी विजायला ते मी काय करस माहिती का, दुसरी साईड पण दुसरी साईडला पण थोडंसं शेकिलेस मी, जेणेकरून कच्चापणा लागाव नाही ते मला. दुसरी बाजू पण शेकाय गी. कोणी कोणी ना एकच बाजू शेकस, पण मी ना दोन्ही बाजू शेकिलेस. मसाला लावान पहिले मसाला लावान जे घाई आहे ना ते अजिबात कारण नाही, कारण की तुम्ही मस पहिलेच जर मसाला लावला ना तर या डोसा आहे ना आपला नरम पडी जाईल आणि तो खावायला एवढा चांगला लागाव नाही. मग आता याला चांगलं शेकवत होतं आपण क्रंची होईपर्यंत. आपला जो डोसा आहे ना तो मस्त शेकाय घ्या, एकदम कुरकुरीत आणि कडक होई घ्या. ते नाव टाकूत आपण मसाला. मसाला आहे ना तुम्हाला राही कितला लावाना आणि कितला नाही लावाना, असं जास्त कमी तुम्ही लावू शकतास, तुम्हाला जसं आवडस तसा. पूर्ण मसाला मी पसराई देत जाते डोसावर.
पूर्ण मसाला मस्त पसरय दिदा. आणि ना ते आपण तेनीवाली घडी करली. एकदम भारी कुरकुरीत आणि क्रंची डोसा आपलावाला येले मस्त. हा उईग्या म्हणावाला मस्त असा डोसा रेडी. चला मग तुम्ही पण धनाडा आणि या उईग्यात म्हणावाला मस्त असा डोसा तयार. तर पहिले दोन डोसा काढले जातात गरम गरम आणि खावाला तर इथला भारी लागणार ना. चला मग तुम्हाला जर अशाच म्हणा रेसिपी आवडत होती तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.